जनता फक्त बातमीच नाही तर बातमीचा आहे की माणिकराव कोकाटे चुकीचं काय म्हणाल असं मला वाटतं की त्यांनी सांगितलं की सरकारकडे पैसेच नाही सरकारने आज दोन महिन्याच्या अगोदर बजेट दिल्यानंतर छप्पन हजार कोटीचा जर सप्लिमेंटरी बजेट काढला असेल तर सरकार कर्जबाजारीत झालेलं आहे आणि मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या ऐवजी वेगवेगळ्या प्रकारच्या योजनेला त्या ठिकाणी पैसे देत आहेत माणिकराव कोकाट यांनी राजीनामा द्यावा ही मागणी महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांपासून पक्षाच्या अनेक लोकांनी केलेली आहे आंदोलनं होत आहेत तरी प्रेस घेऊन त्या असलेल्या प्रेसमध्ये मंत्री महोदय मी राजीनामा देणार नाही असं जर सांगत असतील तर मला वाटतं की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा कोणत्याच मंत्र्या वचक राहिलेला नाही का आणि जर अशा प्रकारचे बेताल वक्तृत्व करणाऱ्यांना जर मुख्यमंत्री किंवा त्यांचे उपमुख्यमंत्री कारवाई करण्यासाठी हातबल असेल तर मला वाटतं की राज्य सरकार आता टिकवण्यासाठी हा प्रयोग चाललेला आहे का मला वाटतं नाही आता माहिती अशी मिळते की त्यांचं बदल होणार मग त्यांचं मदत पुनर्वसन त्यांचे पुनर्वसन करणार का एखाद्या मंत्र्यांनी एखाद्या स्टेटमेंट दिल्यानंतर ती जबाबदारी सरकारची पण असते आणि ती जबाबदारी मंत्र्याची पण असते आता मंत्र्यांनी काही केल्यानंतर मग त्याचं फक्त खातं बदलायचं हा नवीन पॉईंट मला वाटतं आता या ठिकाणी आलेला आहे आपण जर बघितलं असेल तर महाविकास आघाडीच्या काळामध्ये काँग्रेसच्या कालावधीमध्ये ज्या ज्या मंत्र्यांवर त्या ठिकाणी ठपका ठेवण्यात आला त्यांनी राजीनामा दिला आर आर पाटला साहेबांसारख्या नेतृत्वानं सुद्धा राजीनामा द्यावा लागला अनेक विलासराव देशमुख अनेक नेते आहेत त्यांनी राजीनामा दिला होता मग तो न्याय जर त्यावेळेला विरोधक म्हणून त्यांनी वापरला असेल तर आता विरोधक आणि महाराष्ट्रातली जनता जर अशी मागणी करत असेल तर फक्त मंत्र्यांचं खातं बदलण्याचा नवीन पॉइंडा हा मला वाटतं शोधला असेल तर मला वाटतं की खरं म्हणतात तर हे नवीन संशोधन पाहायला मिळते महाराष्ट्राचा जो जी आर रद्द झाला भाषा विषयीचा आज केंद्राच्या संसदेत डीएमकेच्या एका खासदारांनी तो मुद्दा मांडला की महाराष्ट्र सरकारनं जी आर रद्द केला त्यावर केंद्र सरकारनं स्पष्टीकरण असं दिले की हा सर्वस्व राज्य सरकारचा निर्णय आहे फक्त दोन भाषा ज्या आहेत त्या सक्तीच्या कटाला कर त्यातली त्रिभाषा सूत्र लागत नाही सातवी ते सातवीपर्यंत पर्यंत कुठलीही भाषा विद्यार्थ्यांवर लादली जाऊ नये असं केंद्राचं स्पष्टीकरण आलं आता पुन्हा सरकार यावर निर्णय घेईल महाराष्ट्रातल्या जनतेचं तेच मागणं होतं ना, ना। पाचवी नंतर हिंदी शिकवत होते हो ना पहिली पासून ठिकाणी लादण्याचा प्रयत्न होत होता म्हणून त्रिभाषिक पैकी कोणताच विषय घ्यावा कोणती भाषा शिकावी हा तिथल्या विद्यार्थ्यांना मोकळी पालकांना द्यायला पाहिजे नव्हती पण कंपल्सरी करण्याचा निर्णय झाला त्याच्यावर आ ठिकाणी आंदोलनं झाली राज्य सरकारनी जे काही जी आर काढलेलं आहे आमचं हेच म्हणणं होतं शेवटी केंद्राने काल सांगितलं की अशा प्रकारचं त्रिभाषिकचं कुठलाही लाभता येणार नाही ना दोन भाषा कुठल्याही घ्यावं ही मोकळी त्यांनी पालकांना आणि विद्यार्थ्यांना दिला असेल याचाच अर्थ असं राज्य सरकार चुकीचा निर्णय लादत होत आणि हे केंद्राच्या भूमिकेमुळे स्पष्ट झालेलं आहे राज्य सरकारमध्ये परवानगी सरकार मध्ये आलबेल असं कोण म्हणत आहे आमचं पहिल्यापासून म्हणणं आहे की तीन पक्षाचं सरकार जेव्हा चालतंय त्यांच्यामध्ये आलबेल आहे त्यांच्या आपापसामध्ये स्पर्धा चालू आहे आणि निधीचा वारेमाप खर्च करतायत म्हणून शेवटी मुख्यमंत्र्यांना निर्णय घ्यायला लागलेला आहे की खर्च किंवा नियोजन करायचं झालं ते मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनात आणूनच केला जाईल याचाच अर्थ महाराष्ट्राचा खर्च जो वारेमाप झाला होता निधीचा त्याचा प्रत्यंतर मुख्यमंत्र्यांनी अप्रत्यक्षपणे कबूल केली याचा अर्थ तुम्हाला आजी दादा लाडके आणि एकनाथ शिंदे जोडके झाले भाजपला असे किंवा पुढे नाही आता हे मी काय सांगू शकत नाही ते तेच सांगते त्यांचे लाडके कोण आणि जोडके कोण दुसरं सूरज चव्हाणांना फक्त अटक झालेली लगेच सोडलं ते महाराज कोणाला आता असं आहे की सरकारचा प्रशासनाचा भाग हा सत्तारूढ पक्षातल्या कोणत्याही आमदारापासून कार्यकर्त्यांबद्दल राहिलेला नाही मी त्याआधी काल पण बोलताना सांगितलं की या राज्यातलं प्रशासन हे ऐंशी टक्क्याच्या वरती दबावाखाली काम करत आहे सरकार सांगेल त्याप्रमाणे काम करत आहे त्यांना काम करण्याची मोकळीक नाही त्यामुळे कोणाला सोडायचं कोणाला आत टाकायचं हे सुद्धा वरिष्ठ खाली होते अजित पवार इम्प्लिमेंट खाली होते पाठीशी घालतात मुख्यमंत्री घालतात जर मानिकराव गेल्या सहा महिन्याचा ट्रॅक्टर शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन जे बोलले ते सगळ्यांच्या समोर रमीचं प्रकरण आहे त्याच्या आधी ते सरकारवरती बोलले होते शेतकऱ्यांना म्हटलं शेतकऱ्यांना बोल समोरताना देखील ते म्हणले की आणि मुलींचे मुलांचे करतात सीएम देखील पाठीशी घालतात मी कालही सांगितलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना काम चांगलं करायचं असेल तर ता काही कठोर निर्णय घ्यावे लागतील तरच पक्षाची सरकारची प्रतिमा ते सुधरू शकतात नाही तर अशा पद्धतीने जर काम करताना मुख्यमंत्री स्वतःचं प्रशासनाचं सरकारवरचं वचन दाखवण्यासाठी कमी पडत असतील तर त्यांची हतबलता आहे मुख्यमंत्री सुपर पॉवर आहे जर कोण कारवाई करत तो तो नसेल तर मुख्यमंत्र्यांनी ती कारवाई करण्याच्या संदर्भातला निर्णय घेणं गरजेचं आहे तो जर घेतला नसेल आणि घेऊ शकत नसेल तर मला वाटतं की ते निर्णय घ्यायला त्यांना अधिकार आहेत का नाही याचा सुद्धा विचार आता लाडकी की पुन्हा छाननी करणार आणि लावणार मी लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये निवडणुकीच्या काळामध्ये सरसकट त्यांनी महिला भगिनींना त्या ठिकाणी योजना लागू केली आता निकषाचे काटे एवढे जोरामध्ये ते पारदर्शक करताय एवढी लावत लावताय काही दिवसानंतर हळूहळू हा निधी कसा कमी होईल याचा ते प्रयत्न करताय त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची त्या ठिकाणी केंद्रात ते लाभ कोण घेत आहे का याचे लाभ कोण घेते का त्याचे लाभ कोण घेते का शासकीय योजनेतून कोण लाभ घेते का असे निकट लावून लावून ती संख्या कमी करण्याचा प्रयत्न योजना बंद ना ना होणार नाही पण योजना बंद करण्यासाठी जे काय निकष लावायला लागतील तेवढे लावण्याचा प्रयत्न करणार जो आहे त्याने सांगून सांगून त्याच्या मुलाला ज्या वेळा त्या भगिनीने आत्महत्या केली त्या भगिनी त्या आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्यानंतर पोलीस प्रशासन सरकार आम्ही सुद्धा गांभीर्याने घेऊन या बाबतीमध्ये सरकारने निपक्षपणाने चौकशी करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आपल्या पतीला न्याय मिळावा म्हणून जर एखादी भगिनी आपला जीव द्यायला निघत असेल इतक्या निष्ठुरपणाने सरकारने वागू नये जी काही चौकशी असेल त्यांच्या मागणीप्रमाणे ते पुरावे देत असतील तर तशी कारवाई त्या लोकांनी केली पाहिजे अशी आमची ठाम मागणी दौंडच्या कला केंद्रात एका आमदाराच्या भावनेत गोळीबार केल्यानंतर लाने देख देख ने ना। मला माहित नाही तुम्ही आता सांगताय पवारांनी आता एक असं आहे की मी मग सांगितलं सत्तेमध्ये असलेल्या लोकांना राहिला नसेल तर आम्ही काही करू शकतो अशा प्रकारची परिस्थिती आहे आता कुठे कुठे गोळीबार होतोय ते फक्त महाराष्ट्राने बघायचंय एफ आय आर दाखल होऊ दिला जात नाही दाबण्याचा प्रयत्न होतो तोच ना सत्तेचा वापरच चुकीच्या पद्धतीने होतोय त्यामुळे धाडस वाढायला लागलेलं ला आहे हे धाडस वाढत आहे आता जनतेने त्याचा विचार करावा असं आमचं म्हणणं आहे अजिबात तशा प्रकारची काही चर्चा नाही आजची खासगी कुठं बैठक झालेली नाही मी पक्ष वाढवण्याच्या संदर्भात मी चर्चा करायला आलेलो आहे आणि महाराष्ट्रामध्ये शरद पवारांचा अपेक्षित असलेला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के स्वतःच्या स्वबळावर करणार कधी पवारांना मला याच्या बाबतीमधली काही माहिती नाही त्यांच्या पक्षामध्ये त्यांनी काय निर्णय चर्चा केल्याचं मला माहित नाही आणि आमच्यापर्यंत अशा प्रकारची कुठली चर्चा अत्यंत घडीला नाही आम्हाला प्रदेशमध्ये आता जयंतराव आहे या बैठकीमध्ये आता आम्ही जयंतराव सुद्धा माझे नेते आहेत पक्षाचा अडचणीच्या आर, काळामध्ये त्या नेतृत्वाने पक्ष मजबूतीने उभा केलेला आहे शरद पवार साहेब जयंत पाटील साहेब सुप्रिया ताई असतील अनिल देशमुख राजे टोपे आम्ही जितेंद्र आम्ही सगळे या नेतृत्वाच्या माध्यमातूनच पक्षाची बॉडी बांधणार आहोत आता ज्या बैठका चाललेल्या तो आढावा मी तोच घेतोय अपडेट घेतोय कोण काम करतोय कोण नाही काम करतोय जो काम करणार असेल त्याच्या पाठीवर थाप भेटेल तो नाही करणार असेल त्याला फक्त सांगणार पक्षासाठी मी आताची बैठका सुरू केलेली आहे मला थोडा वेळ तर द्या आता काम करणारी करणे एवढी ऍक्टिव्ह पाहिजे आवाज दिला की महाराष्ट्रामध्ये उतरून आंदोलन करण्याची ताकद करणारी कार्यकर्ते मी वय मला काय आहे की नाही तुमच्याकडे युवक अध्यक्षांच्या सगळी मर्यादा सगळी मर्यादा आहे आणि सगळ्या मर्यादे त्या निकषामध्ये बसूनच निवड केल्या जाते पक्षाच्या माध्यमातून महाविकास आघाडी म्हणून बसू त्यावेळेला जो विषय होईल ऑगस्टच्या महिन्यामध्ये ते निवृत्त होतात त्यावेळेला एकमताने मताने विरोधी पक्षनेत्याचं नाव निश्चित केलं जाते विधानसभेचं शिवसेनेचे यांनी मागितलेला आहे ना भास्कर जाधवांना दिलेला आहे आता ते करत नाही ही लोकशाही आहे कुठे विरोधी पक्ष नेत्याचा आवाज विरोधी पक्ष आवाज दाबण्याचा प्रयत्न होतो विरोधी पक्ष नेता निवडला पाहिजे ही मागणी गेल्या मागच्या अधिवेशनापासून ते करतच नाहीत ना जनसुरक्षा कायद्यावर कुठे भूमिका घेतली शंभर टक्के घेतली आम्ही त्या कमिटीत होतो आम्ही त्या कमिटीत होतो म्हणून मी अगदी ठासून बोलतोय आम्ही त्या कमिटीत होतो म्हणून सर्वसामान्य पक्ष संघटना सगळ्या ज्या असतील ज्या आंदोलन करू शकायचा शंका होती की त्यांना या कायद्याच्या चौकटीत बांधलं जाईल त्यामध्ये त्यांनी नक्षलवादी कारवाया हा पेसिफिक उल्लेख करण्याचं काम आम्ही कमिटी त्या कमिटीतून केलेलं आहे परंतु त्यामध्ये सुद्धा आम्हाला शक्य अशी शंका आहे की डाव्या विचारसरणी किंवा आंदोलन करणाऱ्यामध्ये काही लोकांनी या असलेल्या ठिकाणी त्या कारवाईच्या मध्ये या कायद्याचा उपयोग होऊ नये याचा आमचा प्रखर विरोध आहे आम्ही राज्यपालांना भेटलो आणि सगळ्यांना भेटलो आम्ही त्या कमिटीमध्ये जे मुद्दे मांडले ते घेतले गेलेले आहेत काही घेतले नव्हते त्याच्याबद्दल राज्यपालांकडे गेलो मी आज ठामपणाने सांगतो की नक्षलवाद्याच्या बाबतीमध्ये आम्ही जर विरोध केला असता तर आम्हाला नक्षलवाद्याला पुरस्कृत करता म्हणून सांगितलं असतं आम्ही सांगितलं नक्षलवादीच्या संदर्भामध्ये जी कारवाई करताय त्यासाठी फक्त हा कायदा आहे हे शासनाच्या वतीने सरकारच्या वतीने आम्हाला सांगण्यात आलं विधिमंडळात पण मुख्यमंत्र्यांनी तसंच सांगितलेलं आहे त्याचा गैरवापर झाला तर निश्चितपणे त्याला आम्ही आव्हान देऊ तुम्ही नक्षलवाद्यांसाठी हा कायदा आहे शासनाने सांगितलेलं आहे मग उजव्या कट्टरवाद्यांचं काय त्यांच्यासाठी काय वेगळा कायदा नाही का त्यांना काय नाही उजवा कट्टरवाद कुठे आहे ते मला एकदा कळवून द्या असं आहे उजवा डावा कट्टरवाद आम्ही समजत नाही सरकारच्या विरोधामध्ये जे कोणी आंदोलन करतील सरकारच्या विरोधात ज्या काही संघटना असतील जो कोणी व्यक्ती असेल तो राज्य सरकार केंद्र सरकारच्या भूमिकेमध्ये किंवा एखाद्या विषयासंदर्भात आंदोलन करत असेल त्याला कुठल्या प्रकारची बंदी होऊ नये याची प्रकार त्यांनी आम्ही काळजी केलेली आहे त्याच जर कोणी अशा प्रकारचा प्रयत्न करून तो कायदा लावायचा प्रयत्न केला तर शंभर टक्के आम्ही जागे केली मला त्याची मला कल्पना मला मी मगाशी सांगितलं खातं बदलून या विषयावर पांघरून घालता येणार नाही खाता बदलण्यापेक्षा राजीनामा पाहिजे ही भूमिका आमची ठाम आहे झुंजार जनता न्यूज फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग